जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. पण आजची रेसिपी माझी नसून माझ्या आजीची आहे. तर गावी आम्ही गेलो ना की ती कारल्याची भाजी बनवायची आणि गावी अशा प्रकारची कारली ना सगळीकडे मिळतात. तर काल हे माझ्यासाठी कारली घेऊन आली होती, तर म्हटलं चला आजीची रेसिपी म्हटलं की अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होणारी आणि खायला एकदम चविष्ट लागणारी. तर आजीची खूप आठवण येत होती, तर म्हटलं चला तिची ही कारल्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी, जी खायला ना खूप भन्नाट लागते आणि कडू तर अजिबातच होत नाही. तर चला आज पांढऱ्या कारल्याची आजीच्या पद्धतीची भाजी बनवूया. तर मंडळी इथे मी 2 कारली घेतलेली आहेत, एकटीसाठी बनवते म्हणून 2च आहे. तुमच्याकडे जास्त जर लोकांसाठी बनवायची असेल तर तुम्ही जास्त कारली घेऊ शकता. तर सगळ्यात आधी कारली स्वच्छ धुवून त्याचं ना असं पुढचं मागचा देठ जो आहे ना तो काढून घ्यायचा आणि मी मधून असं चिरून घेणार आहे. हे बघा, थोडंसं असं बारीक चिरून आता ह्याला मधून असे कट्स मारायचे, आपण जसं नॉर्मली 4 तुकडे करतो तसंच. आणि हे चिरलेले ना पाण्यात टाकून द्यायचे. मी इथे पाणी घेतलं आहे. तर बरेच जण काय करतात, कारल्यामध्ये मीठ लावून ठेवून देतात बऱ्याच वेळासाठी. तर माझी आजी काय करायची असं ना उकडून घ्यायची मिठाच्या पाण्यातून, तर मी तिचीच प्रोसेस फॉलो करते आहे. तर सगळ्या कारल्यांना असं ना एकदम खालपर्यंत नाही कट्स मारायचे, because उकडला ना की मग त्या फोडी एकदम वेगवेगळ्या होतात. हे बघा, थोडंसं अर्ध्यापर्यंत असे खाचे मारून घ्यायचे. आणि मी बिया वगैरे काहीच काढणार नाही आहे, असंच डायरेक्टली मी पाण्यात टाकते आहे आणि पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मग उकळत टाकायच्या. मस्त कोवळी कारली आहेत एकदम. जोपर्यंत मी कारली चिरत होती ना तेव्हाच मी पाणी उकळत ठेवलेलं. तर आता हे पाणी उकळलेलं आहे आपलं, तर त्याच्यामध्ये ना ही कारली टाकायची आहेत आणि अगदी 60 ते 70% कुक होईपर्यंतच ठेवायचे. 1 चमचाभर मीठ टाकूया, व्यवस्थित मिक्स करून ह्याच्यावर झाकण ठेवून ना अगदी 60-70% शिजतील एवढीच ठेवायची, ओव्हरकुक करायची नाही आहेत, because भाजीत देखील शिजली जातात कारली. तर म्हणजे आपली कारली ते एक बाजूला शिजत आहेत तोपर्यंत त्याच्यामध्ये लागणारं सारण बनवून घेऊया. म्हणजेच बेसिकली मसाला आपण जो स्टफ करणार आहोत कारल्यामध्ये तो. ते इथे मी 4 ते 5 चमचे ना शेंगदाण्याचं कूट घेते आहे. जाडसर कूट वाटायचं, हा अजिबात एकदम असं बारीक नाही घ्यायचं, छान लागतं भाजीमध्ये जाडसर कूट. आणि इथे मी 1 चमचाभर वाटण ॲड करते आहे. ह्याच्यामध्ये सुक्कं खोबरं, अद्रक आणि लसूण आहे, सो हे पण थोडंसं टाकते आहे मी. त्याचसोबत बाकीचे मसाले टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, अर्धा चमचा हळद, आमचा घरगुती मसाला 1 चमचाभर टाकते आहे मी. थोडंसं झणझणीत मस्त लागतं राव.
आणि मिरची पावडर अर्धा चमचा, ही देखील आम्ही घरीच बनवलेली आहे. त्यासोबत हा घरकुलचा जो मसाला येतो ना, मटन चिकन मसाला, तोच गरम मसाला म्हणून आजी माझी वापरायची आणि मला त्या दिवशी नशिबाने भेटला, तर तो देखील मी अर्धा चमचाभर टाकतीये. आणि कारल्याचा कडवटपणा थोडासा कमी होण्यासाठी अगदी अर्धा चमचाभर साखर, नसेल आवडत साखर गुळाचा वापर करा किंवा नाही टाकलं तरी देखील चालेल. बरेच जण चिंच देखील वापरतात ह्याच्यामध्ये. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची ह्याच्यावर. अगदी हातानेच आधी मिक्स करून घ्यायचं, त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून अगदी असं मीडियम सारण बनवायचं, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टही नाही. अगदी आधी थोडंसं पाणी ॲड करायचं आणि हे मिश्रण सगळं व्यवस्थित करायचं, कारण ह्याला काही जास्त पाणी वगैरे लागत नाही. आणि जर पडलंच जास्त पाणी तर थोडंसं हे करायचं, कूट वगैरे ॲड करायचं, काहीच हरकत नाही. जर तुम्हाला ते वाटण नसेल टाकायचं, खोबऱ्याचं तुमच्याकडे नसेल टाकत, तर फक्त ना आपलं शेंगदाण्याचं कुटामध्ये जरी हे केलं ना सारण तरी देखील चालतं. तर बरेच जण बेसनाचा देखील वापर करतात ह्याच्यामध्ये, तुमच्याकडे करतात की नाही मला कमेंट करून सांगा. तर आपला हा मसाला तर रेडी आहे. आपण ह्याला 10 मिनटं बाजूला ठेवूया, जास्तीत जास्त 5 मिनटं. आणि कारली पण शिजलेली आहेत, आपण ती देखील काढून घेऊया टोपातून. तर म्हणजे हे बघा, मसाला आपण 5 ते 10 मिनटं बाजूला ठेवलेला. मसाला बाजूला ठेवण्याचं कारण हेच की आपण त्याच्यामध्ये साखर वगैरे टाकलेली, सो ती थोडीशी वितळण्यासाठी, मसाल्यांमध्ये मिक्स होण्यासाठी मी तसं ठेवलेलं बाजूला. तर हे बघा, आपली कारली देखील 60 ते 70% शिजलेली आहेत, बघू शकता तुम्ही. तर आपण ह्याला पाण्यातून उकळवून घेतल्यामुळे ह्याच्यात थोडंसं पाणी असतं, ते आपल्याला असं काढून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं आहे, हां, जास्त जोरात प्रेस केलं तर त्याच्या कळ्या तुटल्या जातात त्या. हे बघा. आणि आता ह्या कारल्यांमध्ये आपण मसाला भरून घेऊया छानपैकी. हे बघा, भरपूर असा मसाला भरायचा आहे, कंजूसी नाही करायची मसाला भरताना. आणि असं मिटकून घ्यायचं. खूप छान लागते मंडळी ही भाजी. आणि बऱ्याच जणांना कारलं आवडत नाही जस्ट because की ते कडू असतं, पण कारलं जर ह्या पद्धतीने बनवलं, कडूच नाही झालं तर कारलं न खाणारे देखील आवडीने खातील. आणि मेन म्हणजे माझ्या आजीची पद्धत आहे ही राव. उन्हाळ्याच्या सुट्टीला कधी पण आम्ही गेलो ना की बाकीचे खेळायच्या नादात असायचे, पण मला ना जेवणाचा इतका नाद होता ना लहानपणापासूनच, म्हणजे 9वी 10वीला असल्यापासून, लहानपणापासून म्हणजे अगदी लहान नाही, तर कोणी काही रेसिपी बनवायला लागलं ना की मी असं टक लावून बघायचे की ते काय टाकतायत, कशा पद्धतीने बनवतायत वगैरे वगैरे. तर जिथे जाईल तिथे मी असं मला किचनमध्ये घुसण्याचा खूप नाद. हे बघा, छान अशा पद्धतीने सगळी कारली भरून घ्यायची आहेत.
आणि हा बाकीचा मसाला आहे तो काय वाया नाही जाणार, आपण तो देखील भाजीमध्ये ॲड करणार आहोत. तर सगळी कारली आपली अशी भरून झालेली आहे, ती बघा बघू शकता. तर आता आपण कढई तापत ठेवूया आणि भाजी करून घेऊया पटकन. कढई छान अशी तापवून घ्यायची आणि त्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे तेल ॲड करते. तुमच्याकडे किती कारली आहेत त्यानुसार तुम्ही तेल ॲड करू शकता. तर तेल तापू द्यायचं छान आणि त्याच्यामध्ये मी इथे एक अर्धा चमचाभर जिरी मोहरी ॲड करते. जिरी मोहरी तडतडत आली की त्याच्यामध्ये इथे मी 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या अशा जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत. Because वाटणात देखील लसूण आहे त्यामुळे मी अगदी थोडासा ॲड करते. लसणाचा कलर थोडासा चेंज होत आला की त्याच्यामध्ये आपण ही ना जी कारली भरून घेतलेली ती अगदी हलक्या हाताने सोडायची. एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचे 2 मिनिटासाठी. तर 2 मिनिटं आपण तेलावरही कारली परतून घेतली ना की त्याच्यामध्ये जे आपलं वाटण उरलेलं ना ते ॲड करायचं आहे आणि परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता इथे बरेच जण ना पाण्याचा वापर करत नाही, असंच वाफेवर शिजवतात. मी देखील पाण्याचा काही जास्त वापर करणार नाहीये because आपली कारली ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे. तर अगदी थोडंसं वाटीभर पाणी मी ॲड करणार आहे, अर्धी वाटीभर कोमट पाणी ॲड करते मी इथे. बस आता ह्याच्यावरती मी पाणी काही ॲड करणार नाही. आता झाकण ठेवून छान असं मीडियम टू लो फ्लेमवर ही कारली शिजवून घ्यायची आपल्याला. तर छान अशी आपली भाजी झालेली आहे, बघू शकता. मला थोडीशी अशी ग्रेव्ही आवडते त्यामुळे मी अशी केली आहे भाजी. जर तुम्हाला सुकी बनवायची असेल तर पाण्याचा वापर करू नका किंवा अजून पातळ हवी असेल ना तर थोडंसं जास्त पाणी टाकलं तरी देखील चालेल. तर आपली भाजी तर झालेली आहे, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मंडळी, अगदी कमी वेळात आणि कमी साहित्यात तयार होणारी माझ्या आजीच्या पद्धतीने कारल्याची छान अशी चमचमीत भाजी रेडी आहे. बघू शकता तुम्ही, मस्तच दिसते एकदम आणि सुगंध इतका छान सुटलाय ना. आणि तुम्ही ह्या पद्धतीने बनवून बघा, अजिबात कारलं कडू होणार नाही. जर मी साखरेचा वापर केला, तुम्हाला साखर नसेल वापरायची तुम्ही गुळाचा वापर करू शकता किंवा नाही वापरलं तरी देखील भाजी कडू होणार नाही because आपण मिठाच्या पाण्यातून उकळून घेतलंय. हे बघा, बघू शकता. तर खरंच घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.